पहा, पाळणाघर योजना सुरुवात दोन हजार दोन हजार दोन जानेवारी दोन हजार बारा रोजी झाली. महाराष्ट्र शासनाने एकात्मिक बालविकास विभाग मार्फत गावात अंगणवाडी सुरू केली. त्यामागे वय वर्ष तीन ते सहा दरम्यानची लहान बालके यांचे शिक्षण, आरोग्य, पोषण देखभाल हा उद्देश ठेवला आणि त्यासोबतच गरोदर माता, स्तनदान करणाऱ्या माता आणि किशोरी यांचा ही याच्यामध्ये समावेश केला. पण ही योजना काय आहे किंवा उद्देश नेमका कसा आहे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊ. धावपळीच्या आयुष्यामध्ये काही ठिकाणी माता पिता दोघेही कामाला जातात. अशा वेळेस त्या घरातले जे बाळ अंगणवाडीत जात नाही अशा बालकास कोणाच्या तरी भरोशावर घरी ठेवून जातं. मग ते काय खातील, कधी खातील यांचा काही मेळ नसतो. अशा परिस्थितीमध्ये मुले लहान बाळ म्हणजे त्यांचे अंदाजित वय सहा महिन्यापासून ते तीन वर्षापर्यंत असते. कामाच्या व्यापामुळे आईवडील लक्ष देऊ शकत नाहीत आणि त्यामुळे हे बालके कुपोषणाचे बळी पडू शकतात. म्हणून त्यांच्यासाठी आठ तासाची पाळणाघर मोहीम योजना सुरू केली आहे. पुढे गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, नाशिक, नंदुरबार, ठाणे या आदिवासी बहुबल भागामध्ये प्रत्येक जिल्ह्यात शंभर याप्रमाणे सहाशे पाळणाघरे सुरू करण्याकरता मंजुरी देण्यात आली आहे. जागा निश्चितीसाठी गाव पातळीवर ठराव होतो. एका एका पाळणाघरात बालकांची संख्या पंधरा. पाळणाघरात काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचे वय बावीस ते चाळीस दरम्यान असावे. ती कमीत कमी आठवी पास असावी. फक्त अनुसूचित जाती जमातीतील महिलांची निवड याच्यामध्ये होते. पाळणाघरात प्रतिबालक आठ रुपये खर्च येतो. त्यात पोषण आहाराची म्हणजे दूध, केळी, स्थानिक फळे, शेंगदाणे, गोडभात कडधान्य याचा समावेश होतो. प्रत्येक पाळणाघरासाठी महाराष्ट्र शासनाने बालविकास विभागामार्फत एक लाख अनुदान मिळते. या पाळणाघरात तेरा वर्षावरील मुलांनाही सामावून घेण्याची तरतूद आहे. या योजनेवर बालविकास प्रकल्प अधिकारी आणि या जिल्हा परिषद सी ओ, आदिवासी विकास विभाग अधिकारी यांचे नियंत्रण असते. पाळणाघरात बचत गटामार्फत आहार पुरविला जातो. पाळणाघरातील सर्व मुले सुरक्षित राहिले पाहिजे यांची जबाबदारी स्थानिक पंचायतीवर आहे. त्याकरिता शासन दोनशे रुपये प्रति महा पैसे देते. प्रत्येक पाळणाघरता घराकरता आठ रुपयेप्रमाणे मासिक खर्च चार हजार रुपये येतो. पाळणाघरातील कर्मचाऱ्यास महिन्याला सोळाशे रुपये मानधन मिळते आणि इतर खर्च करता सातशे रुपये. दर वर्षाला साहित्य खरेदी करण्याकरता दोन हजार आठशे रुपये मिळतात. निधी हस्तांतरासाठी पाळणाघर कर्मचाऱ्यांचे संयुक्त बँक खाते असते. पाळणाघरात दोन कर्मचारी असतात. ही होती पाळणाघर योजना. त्याच्यानंतर आता पाहू आपण बालविकास विभागाशी निगडीत प्रधानमं प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना. आता प्रधानमंत्री मंत्री मातृत्व वंदना योजना या योजनेची सुरुवात आठ डिसेंबर दोन हजार सतरा या या योजनेत केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांचा वाटा आहे. यात केंद्राचा वाटा साठ टक्के तर महाराष्ट्राचा चाळीस टक्के आहे. या योजनेचा लाभ या यो या जो योजनेचा जो लाभ आहे कोणाला मिळतो तर गर्भवती महिलेची नोंदणी करावी लागते. नवऱ्याचे नाव हरकत प्रमाणपत्र नोंदणीकरिता आवश्यक असते. पती पत्नी संलग्न खाते नंबर, बाळंतपण असणारी गर्भवती माता, स्तनदान करणारी माता यासाठी पात्र. टीप: ही योजना केवळ आर्थिक लाभाचीच असून जीवित बाळासाठी मर्यादित आहे. या योजनेत पिवळे रेशन कार्ड धारक म्हणजे दारिद्र्य रेषेखालचे लाभार्थी तसेच बाहेरचे लाभार्थी यांचा समावेश असतो, पण सरकारी महिलांचा समावेश नसतो. आता याच्यामध्ये कागदपत्रे: माता बाल संरक्षण प्रमाणपत्र, आधार लिंक असलेली पोस्ट खात्याची किंवा बँक अकाउंट, पाच हजार रुपये रोख रक्कम किंवा रक्कम ही तीन टप्प्यामध्ये मिळते. पा हे हे पहिला टप्पा जो आहे दीडशे दिवसात गर्भधारणा नोंदणी केल्यानंतर एक हजार रुपये, दुसरा टप्पा दोन हजार रुपये सहा महिने पूर्ण झाल्यानंतर, तिसरा टप्पा दोन हजार रुपये बाळंतपण झाल्यानंतर. टीप: या योजने या योजनेस पात्र असलेली महिला शासकीय दवाखान्यात बाळंत झाली असेल आणि ग्रामीण भागातील असेल तर सातशे रुपये आणि शहरी भागाची असेल तर सहाशे रुपये निधी दिला जातो. संपर्क ठिकाण प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, तालुकाचं ठिकाण आणि जिल्हा रुग्णालय.
त्याच्यानंतर प्रधानमंत्री मातृत्व अभियान, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान केंद्र सरकारची योजना आहे. प्रत्येक महिन्याच्या नऊ तारखेला गरोदर मातेच्या आरोग्याच्या बदल्यात आरोग्याच्या बद्दल समुपदेशन केले जाते. गरोदर माता बाल आरोग्य पोष बाल आरोग्य पोषण आणि माता मृत्यू रोखणे हा मूळ उद्देश या योजनेचा आहे. या योजनेची सुरुवात नऊ जानेवारी दोन हजार सोळा रोजी करण्यात आली. या योजनेअंतर्गत माता मृत्यू बालमृत्यू रोखण्याच्या उद्देशाने गरोदर मातेस बाळातपणाच्या तिसऱ्या महिन्यापासून ते बाळंतपणापर्यंत सहाव्या महिन्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी शासकीय रुग्णालयात आरोग्य सुविधा मोफत उपलब्ध करून देण्यात येते. ओके, आता पुढची योजना आपण पाहणार आहोत, जननी सुरक्षा योजना. या योजनेचा मूळ उद्देश म्हणजे ही योजना प्रजनन बाल आरोग्य कार्यक्रमामध्ये बालमृत्यू मातामृत्यू कमी करणे तसेच शासकीय रुग्णालयामध्ये प्रसूतीमध्ये प्रमाण वाढविणे आणि ते वाढले पण आहे. हे वाढवण्यासाठी सरकारने अनेक योजनांचा आधार घेतला आहे. या योजनाचा अभ्यास आपण घेणारच आहोत. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत रक्त, लघवी, थुंकी एवढ्या काही प्रयोगशाळेतील चाचण्या आहेत आणि याबरोबर लागणारे औषध उपचार त्यांची मोफत सुविधा देणे हा मूळ उद्देश आहे. ही केंद्र शासनाची योजना असून हिची सुरुवात एक जून दोन हजार अकरा रोजी झाली. हे पॉईंट नोट करून घ्या. पुढे शासकीय निर्णय सव्वीस सप्टेंबर दोन हजार अकरानुसार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार अकरापासून महाराष्ट्र शासनाने छत्तीस जिल्ह्यामध्ये कार्यान्वित केली ही योजना. या योजनेत केंद्राचा व राज्याचा समन्वय साधून उद्दिष्टे साधने करण्याचा मानस आहे. या योजनेअंतर्गत तीस जिल्ह्याचा जिल्ह्यात सेवा मिळण्यासाठी एकशे दोन हा टोल फ्री नंबर, किती? एकशे दोन हा टोल फ्री नंबर हा लक्षामध्ये घ्यायचा. गड त्याच्यानंतर गडचिरोलीसारख्या डोंगराळ अतिदुर्गम भागामध्ये या योजनेसाठी एक हजार छप्पन हा टोल फ्री क्रमांक कार्यान्वित करण्यात आला. या योजनेत बाळंतपणापूर्वी, बाळंतपण नंतर आणि बाळंतपणाच्या सहा आठवड्यापर्यंत चाचण्या मोफत केल्या जातात. तर लहान बालकांना वय वर्षे एकपर्यंतची सुविधा देण्यात आलेली आहे. या योजनेत बाळंतपण जर सिझेरियन पद्धतीने झालेले असेल तर सात दिवस मोफत आहार दिला जातो. सामान्य बाळंतपण झाले असेल तर मग ते तीन दिवस आहार दिला जातो. तसेच गरज भासल्यास मोफत रक्त पुरवठाही केला जातो. रक्त, लघवी, सोनोग्राफी यांच्या चाचण्याही मोफत केल्या जातात. तर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार होत नसतील तर गरोदर मातेच्या म्हणजेच लाभार्थी शासकीय वाहन एकशे आठ ॲम्ब्युलन्सने पुढील संस्थेत विनामूल्य रेफर म्हणजे प्रवृत्त केले जाते. ही सेवा राष्ट्रीय ग्रामीण अभियानाच्या सहकार्याने चालवली जाते. यामध्ये महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार अप्रत्यक्षरित्या सहभागी असते. पुढची योजना आहे आपली पुढची योजना आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. तर सुरुवात झाली माग माझी कन्या भाग्यश्री योजनेची सुरुवात झाली एक एप्रिल दोन हजार सोळाला. महाराष्ट्रात मुलीचे शिक्षण, संवर्धन, संगोपन, आरोग्य, समान दर्जा, लिंग गुणोत्तरात समानता अशा अनेक दृष्ट्या पूर्ततेसाठी शासन आटोकाट प्रयत्न करत आहे. त्यामध्ये समाज माध्यमामध्ये या गोष्टीची पूर्तता व्हावी, तळागाळातील लोकांपर्यंत शासन कशा प्रकारे पोहोचले पाहिजे याकरिता शासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. एस एक ऑगस्ट दोन हजार सतरापासून जन्माच्या मुलीकरिता हे लाभ आहेत. या योजनेच्या लाभाकरिता आई वडिलांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्याचे प्रमाणपत्र असणे गरजेचे असते. तसेच कुटुंबाचे आर्थिक इन्कम साडेसात लाखापेक्षा कमी जास्त नसावे. तसेच अनाथासाठी सुद्धा ही योजना आहे. दुसऱ्या वेळेतील गरोदर माता जर जुळी मुली जन्म जन्माले असतील तर त्या पण लाभार्थी आहेत. पूर्ण योजनेचा लाभ मिळण्याकरता मुलींचे वय अठरा वर्षे आणि वयाचे अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर लग्न झालेले पाहिजे. दहावी पास असेल तरी या योजनेचा लाभ मिळू शकतो. या योजनेअंतर्गत लाभाचे स्वरूप दिल्याप्रमाणे राहील. एक बालिका असेल तर पन्नास हजार, दोन बालिका असेल तर प्रत्येकी पंचवीस हजार. सहा वर्ष पूर्ण झाल्यानं वय वर्ष बारा पूर्ण झाल्यानंतर बँकेत ठेवलेल्या रकमेस व्याज लागू होईल आणि मिळेल. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पूर्ण रकमेसहित व्याज मिळेल. पण मुलीचे लग्न अठरा वर्षाच्या आत झालेले असेल तर संबंधित रक्कम शासनात परत जाते. आई आणि मुलीचे संयुक्त खाते असेल आणि हे खाते दोन हजार चौदा रोजी सुरू झालेल्या प्रधानमंत्री जनधन योजनेचे असेल तर त्यास एक लाख अपघात विमा आणि पाच हजार रुपये मिळतील. ठीक आहे, धन्यवाद.